तर आता जरासं किरकोळ काम आहे, काम नाही, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवायसाठी तर आलोय. तर बघा ब्लॉग पूर्ण. आमचे सचिन भाऊ.
त्यासाठी काय पण
तर मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं मी कुठे येणार होतो ते दीदीचा टॅटो काढायला इथे हातावरती. तर त्यांच्याकडे आलो आपण टॅटो काढायला.
15 वर्षापूर्वी.
चिडणारच की तो मग पेट्रोल नाही म्हणल्यानंतर ना.
तो मला टाकले म्हणला तुम्ही पेट्रोल, आता मला काय माहिती टाकले म्हणला काय.
मग आता काय सांगणार तुला कळत नाही एवढं. चिडणारच की तो.
अरे आम्हाला पाहिजे होता आपलं त्याला सोड म्हणलं आता तुला, तो म्हणते बघू बघू म्हणते आता कोल्हापूर.
काय माहिती आहे पेट्रोल पंपापर्यंत जातील निवांत.
फायनली टॅटो झालाय आपला.
पेट्रोल पंपात जा.
असल्या कळायला तर मला पहिल्यांदाच काढवली मी टॅटो, ते पण दीदीचं नाव काढवले, काही विषय नाही. दादांनी मस्त टॅटो काढलाय बघा.
भावाला अर्ध्या तासानंतर घासाघाशी झाल्यानंतर भावाला कळलं टॅटू म्हणजे काय असतो.
सबस्क्राईब.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आहे का नाही भाऊबीज आहे, तर भाऊबीजेचा हा टॅटू स्पेशल टॅटू बहिणीसाठी. आतापर्यंत भरपूर टॅटू केलेत, गर्लफ्रेंडसाठी केले आहेत, हिच्यासाठी त्याच्यासाठी, तर भावाने पहिल्यांदा बहिणीसाठी केलाय, मला भारी वाटलं. भाऊ माझ्याकडे राधानगरीवरून आलता टॅटू कराय, माझा व्हिडिओ बघून. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ, या टॅटू बघा कसा आहे. भावाला त्रास झाला पण भावाने बहिणीसाठी काहीतरी केलं. हे असे भाऊ पाहिजेत प्रत्येकाला, नाहीतर येत्यात मुलींची नावं काढतात, हे करतात ते करतात, 4 दिवसानंतर माझ्याकडेच कव्हरअपला येतात.
दुखले तर लय खरं, दीदी काय आपली जान आहे, त्यामुळे दीदीसाठी काय पण. तर बघा ब्लॉग पूर्ण. आता दीदीला मी सांगणार आहे ओपन करायला, तर बघूया काय म्हणत्या. मला तर वाटते शिव्या देईल, पण बघूया काय म्हणत्या. तर बघा ब्लॉग. माझ्या आई झोली बघा, चालू गाडीमध्ये निघतंय. बसले तेवढं नाही बसणार ते, तेवढ्या मोठं टोकन बसणारच नाही तेवढं मोठं. हां तेवढं बसणार. किल्ली कशी काढली बघा का, डायरेक्ट इम्पॉर्टंट माल आहे.
जसं जसं बारक्याचं घर जवळ येईल तशी तशी मला भीती वाटायली. माझी फाटल्या वाईट आता, कारण का बारके एक तर शिव्या तरी देणार नाही तर मला धुणार तर आहे. बघूया काय म्हणत्या. तर बघा ब्लॉग पूर्ण. मी शिव्या खाणार आहे मला माहिती आहे 100%, तरी पण बघा. गाडी गाडी कुठं आहे? मला माहिती कुठं आहे. हा तिकडे आहे बहुतेक, तिकडे आहे बहुतेक. बारक्या हो इकडे की. तुला माहित आहे तुझ्या लग्नात काय कधी तर मी हातावरती DNS काढलेलं माहित आहे, आणि तू एन काढलेलंस आणि तू माझ्या चिडलेलीस.
माहित माहित आहे.
उघडून बघ,
ए खुळा कशाला तू?
उघडून बघ की.
कुठलं उघडायचं?
इथनं इथनं फाड, फाड इथनं, इथं फाड की.
अरे काय केलं?
कड मागड, कड मागड.
काय लागलं रे? हा,
काय लागले
काय लागलं?
बाबा?
काय लागलं रे?
अरे तू खुळा आहेस का काय?
सुजलं ते.
उगाचच कशाला काढून घेतला?
काय एवढं काय त्याच्यात? कसं वाटते, कसं वाटते? ए येऊ दे की रक्त, कसं वाटते सांग.
अरे.
आडवा तर कर ब्लॉग मध्ये टाकाय रे. व्हिडिओ चालू आहे. तर काल आम्ही डायरेक्ट आलो, ते व्हिडिओ मध्ये दाखवायला नाही मी. ओय सर काय झोपलाईस मला? तर काल आम्ही डायरेक्ट कळंब्यास आलो घराकडे, काल दाखवायला नाही मी काय. तर टॅटो काढलेला बघितला असेल तुम्ही ब्लॉगमध्ये, हो का दिसत नाही ते सर. फोटो टाकतो मी इंस्टाग्रामला, इंस्टाग्रामला बघा, माझी इंस्टाग्रामची लिंक आहे मागं डिस्क्रिप्शनमध्ये खाली. तर ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.